बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
पर्यावरणवादी सामाजिक संस्था दहागाव वनविभाग शहापूर व वासिंद पोलीस ठाणे याचकडून प्रेरणादायी उपक्रम. दिनांक चोवीस जून रोजी शहापुरातील मौजे दहागाव येथील वन पर्यटन जंगल भागात मागील पंधरा वर्षापासून राबवित असलेला उपक्रम यावर्षीही मोठ्या उत्साहात करण्यात आला. सालाबादप्रमाणे गावात वृक्षदिंडी काढून वृक्ष संवर्धनाची जनजागृती करण्यात आली. पर्यटन स्थलावर स्वच्छता अभियान राबवून ओसाड पठार जंगल भागात वृक्षारोपण करण्यात आले. हा उपक्रम पर्यावरण संस्थेचे अध्यक्ष रवींद्र गोतरणे यांच्या संकल्पनेतून आणि वनविभाग वनपरिक्षेत्र अधिकारी शैलेश गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आला. दरम्यान या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती वासिंद पोलीस ठाणे येथील उपनिरीक्षक वातास साहेब, पोलीस शिपाई शैलेश दळवी, अस्मिता गावले, दहागाव परिमंडळाचे वनपाळ सुनील पाटील, पत्रकार काळूराम भोईर, संस्था सचिव ज्योती गोतरणे, सुजान वडके, मनोज दिनकर, मुख्याध्यापक जगन्नाथ घायवट, शिक्षक आनंद कदम, जाधव मॅडम, विवेक चव्हाण, वनरक्षक गणेश पाचरणे, हरी तांबडे, वनमजूर डोंगरे, ग्रामस्थ वैभव गोतरणे, बाळा धानके, वन समितीचे निवृत्ती मसने, कादबाव आदिवासी आश्रमशाळेतील शिक्षक वर्ग तथा विद्यार्थी आदी निसर्गप्रेमी मंडळींनी या सोहळ्यात स्वइच्छेने सहभाग दर्शवून मेहनत घेतली. शहापूर नववाहिनी न्यूजसाठी निलेश विशे, दहागाव, वासिंद.